नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमस्ते शारदे देवी सरस्वती नमोस्तुते. वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्याप्रदायिनी. नमस्कार मंडळी, विष्णू सहस्रनामाविषयी आपण जाणून घेत आहोत. ही नामावली किंवा हे स्तोत्र म्हणण्यासाठी कोणालाही कशाचंही बंधन नाही हे आपण मागच्या भागात ऐकलं. सहस्रनामाची महती आपल्याला समजली असेल तरीही ही सहस्रनावं कशाला घ्यायची, किती वेळ जातो असा प्रश्न पडू शकतो. 2-4 नावं घेतली की झालं असंही वाटू शकतं. पण परमात्म्याच्या प्रत्येक नावाबरोबर त्याच्या एक एक गुणाचा, त्याने केलेल्या लीलेचा बोध होतो आणि त्याची ही अनंत व दिव्य नावं त्याला का पडली आहेत हे हळूहळू समजायला लागतं. आपल्या अंगी इतके गुणच नाहीत, त्यामुळे आपल्याला इतकी नावं असणं हे शक्यच नाही. पण परमात्म्याचे इतके गुण तरी आपल्याला या नामामुळे समजतात. ते सर्व गुण आपल्या अंगी येणं हे कदापिही शक्य नाही याचीही जाणीव होते. पण किमान यातले काही गुण तरी आपल्या अंगी यावे ही किमान इच्छा मनात जागृत होते आणि आपलं वर्तन बदलतं. मनात चांगले सकारात्मक विचार यायला लागतात. मन चंचल आहे हे अगदी खरं आहे, पण प्रयत्नपूर्वक अभ्यास केला तर ते ताब्यात येतं. त्याला वैराग्याची जोड दिली तर हे काम अधिक सुलभ आणि सुखावह होतं. सर्व विश्व हे परमेश्वराचंच रूप आहे. जिथे जिथे ऐश्वर्य, शोभा, सामर्थ्य असेल तिथे तिथे परमेश्वराचा अंश आहे. हे गीतेच्या 10व्या अध्यायात म्हणजे विभूती योगात सांगितलेलं आहे आणि तेच विभूती योगाचं तत्व आहे. विष्णू सहस्रनामात सूर्य, अग्नी, जल इत्यादी देवतांची अनेक नावं आलेली आहेत. यावरून या विश्वात जे उत्कृष्ट व श्रेष्ठ आहे ते परमेश्वराचंच रूप आहे हे आपल्या सहज लक्षात येतं. परमात्मा अज म्हणजे जन्मरहित आहे.
तो नित्य व स्थिर आहे. तो नाशरहित आहे. उत्पत्ती, स्थिती, लय यांचा कर्ता आहे. तसंच तो सर्वव्यापी आहे, देवता स्वरूप आहे, देवाधिदेव आहे. हे सर्व स्पष्ट करणारी म्हणजे या अर्थाची अनेक नावं या स्तोत्रात आलेली आहेत. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे असं म्हणून युगायुगात त्याने जे अवतार घेतले आहेत त्याचीही नावं या स्तोत्रात आलेली आहेत. श्रीकृष्ण हा पूर्णावतार मानला जातो. त्याची माधव, मधुसूदन, गोविंद, वासुदेव, मुकुंद, देवकीनंदन इत्यादी नावं या स्तोत्रात आलेली आहेत. तर वनमाली, चाणूरांध्रनिषूदन, मधुसूदन, कालनेमिहा ही त्याच्या विविध लीला दाखवणारी नावंही या स्तोत्रात आहेत. परमात्मा हा सगुणही आहे. त्याच्या या रूपाचीही नावं आहेत. जसं त्याच्या नेत्रावरून पुष्कराक्ष, पुंडरीकाक्ष, अरविंदाक्ष, सुलोचन, रविलोचन इत्यादी नावं आहेत. त्याचप्रमाणे नाभीवरून, त्याने धारण केलेल्या आयुधांवरून, त्याच्या अलंकारावरूनही त्याला अनेक नावं प्राप्त झाली आहेत, जी या स्तोत्रामध्ये आलेली आहेत. हे त्याचे सर्व गुण जाणून त्याची अनंत नावं घेऊन जे भक्त त्याला अनन्य भावाने शरण जातात त्यांना मोक्ष देऊन तो उत्तम गती प्राप्त करून देतो. म्हणून त्याला या स्तोत्रात भवहा, निर्वाण, सतांगती, गतिसत्तम, मुक्तानाम परमागती इत्यादी नामांनी संबोधलेलं आहे. विष्णू सहस्रनाम हे कोणीही वाचावं, ऐकावं. आजकाल घरी बाहेर सगळ्यांना खूप त्रास आहे. मानसिक असेल, बौद्धिक असेल, शारीरिक असेल, टेन्शन आहे, नोकरीची शाश्वती नाही, डिप्रेशन लवकर येतं. यासाठी विष्णू सहस्रनाम हा उत्तम उपाय आहे. तर प्रश्न असा पडतो की विष्णू सहस्रनाम स्तोत्रातले इतके श्लोक, त्याचीही इतकी नावं पाठ कशी होणार? आम्हाला एवढा वेळ नाही. हरकत नाही, ती नावं किंवा हे स्तोत्र पाठ करण्याची आवश्यकता नाही, कारण ही कोणाशीही आपल्याला स्पर्धा करायची नाहीये. आपल्याला हे स्तोत्र आपल्यासाठी म्हणायचे आहे. या स्तोत्र पठणामुळे शक्ती मिळते, ऊर्जा मिळते. हे स्तोत्र आपल्याला बघून म्हणायला किंवा वाचायला हरकत नाही. त्यामुळे नकारात्मकता दूर होते.
हे स्तोत्र कोणीही कोणाही केव्हाही म्हणावं, पण मन लावून म्हणावं. त्यातील शब्दांचे उच्चार हे योग्य पद्धतीने करावेत, अचूक करावेत. त्या उच्चारामुळे शरीराच्या सर्व अवयवांना उत्तम व्यायाम होतो, अशी ही स्तोत्र रचना केलेली आहे. पण उपासनेत सातत्य हवं. एकदा स्तोत्र म्हटलं की माझ्या समस्या सगळ्या लगेच दूर होतील, मला लगेच फायदा होईल, असं होत नाही. तूप खाल्लं की लगेच रूप येत नाही, पी हळद आणि हो गोरी असं होत नाही. आधुनिक उदाहरण द्यायचं झालं तर कुठलंही क्रीम लावलं की लगेच आपण सुंदर दिसत नाही. असं आपण फार पुण्यवान आहोत, कारण आपला जन्म या भारतवर्षात झालेला आहे, हिंदू धर्मात झालेला आहे. आपण जी काही स्तोत्र म्हणतो, विष्णू सहस्रनामासारखी अनेक स्तोत्र आहेत. ही सर्व स्तोत्र ही वेदपुराणातील आहेत. काही स्तोत्र नंतरही रचलेली आहेत. आद्य शंकराचार्यांनीही अनेक उत्तम प्रासादिक गेय अशी स्तोत्र रचलेली आहेत. या सर्व स्तोत्रांमुळे ऊर्जा मिळते, कारण यांच्या प्रत्येक शब्दात, अक्षरात प्रचंड ऊर्जा असते, शक्ती असते. आपल्याला बघा, कोणी अपशब्द जर बोललं तर त्याचा परिणाम आपल्यावर होतो, आपल्याला राग येतो आणि तो लगेच जात नाही. काही काळ तोच विचार मनामध्ये राहतो. या उलट एखाद्या माणसाचं बोलणं ऐकलं, त्याला नुसतं पाहिलं, त्याच्या सहवासात काही काळ राहिलं तरीही आपलं मन प्रसन्न होतं, समाधान वाटतं, त्याच्याबद्दल मनात विश्वास निर्माण होतो. तसंच ह्या स्तोत्राचं आहे. या स्तोत्रामुळे चांगले परिणाम मनावर होतात आणि ते दीर्घकाळ टिकतात. आपण बघा, काम करून दमतो, हो की नाही? पण स्तोत्र वाचून म्हणून पठण करून आपण दमत नाही. उलट आपलं दुःख विसरलं जातं, आपलं मन प्रसन्न होतं. हे स्तोत्र जर सलग 3 महिने वाचलं किंवा म्हटलं किंवा ऐकलं तरीसुद्धा खूप फरक पडतो. आता हे स्तोत्र एवढं म्हणायला आम्हाला वेळ नाही, केव्हा म्हणायचं असा प्रश्न येतो. तर हे कोणत्याही वेळेला म्हणावं. दिवसभर ती ऊर्जा किंवा शक्ती आपल्याला पुरते. फक्त काही नियम हे आपले आपण पाळायचे आहेत की एकदा ते वाचायला, ऐकायला किंवा म्हणायला बसल्यानंतर ते स्तोत्र पूर्ण ऐकावं, अर्धवट वाचून ऐकून उठू नये.
किंवा एकदा ते स्तोत्र ऐकायला बसल्यावर मध्येच उठू नये, मोबाईल बघू नये, मोबाईलची रिंग वाजली तरी मोबाईल उचलून ते कोणाशीही बोलू नये. हे नियम आपले आपण पाळायचे असतात. हे स्तोत्र वाचलं की लगेच कोणताही चमत्कार होणार नाही, पण हे स्तोत्र जर मन लावून या स्तोत्राची उपासना केली तर मनात नैराश्य येत नाही. आज बघा, आपल्याला अनेक प्रश्न आहेत. सध्याचे प्रश्न हे सगळ्यांचे फार वेगळे आहेत. उदाहरणं सांगू, आपल्याला उद्योग व्यवसायाला जाताना ट्रेन मिळू दे, बस मिळू दे, ट्रॅफिकमुळे उशीर नको व्हायला, लेटमार्क लागायला नको, मस्तर वेळेवर साईन करायला मिळालं पाहिजे. ह्याच्या पुढच्या समस्या आणखीनच वेगळ्या आहेत. ओहो, मोबाईलमध्ये ब्लूटिक आली पण मला उत्तर नाही, तो ऑनलाईन दिसतोय तरी मला उत्तर देत नाही आहेत, मला लाईक्स नाही आहेत, कमेंट्स आल्या नाहीत. अशा समस्यासुद्धा माणसाला आजकाल भेडसावत असतात. समस्या मोठी असो किंवा छोटी असो, त्यामुळे आपली मानसिक शक्ती कमी होते. समस्या ह्या असणारच आहेत, समस्येशिवाय दिवस जाणार नाही. पण विष्णू सहस्रनाम स्तोत्रामुळे आपलं मन शांत होतं, सहनशक्ती वाढते, आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो, नैराश्य येत नाही, उगाच त्रागा चिडचिड होत नाही, कोणावर तरी राग निघत नाही, आहे ती परिस्थिती स्वीकारण्याची मानसिकता येते, आपल्या बोलण्यातला आत्मविश्वास वाढतो. कोणतीही समस्या ही कायम नसते, ती काही काळापुरती असते, ती दूर होईल हा सकारात्मक विचार मनामध्ये येतो. परिस्थितीवर मात करून परत उभं राहण्याची ताकद येते. विष्णू सहस्रनाम स्तोत्रात विष्णूबरोबर लक्ष्मीचीही उपासना सांगितलेली आहे. म्हणजे लक्ष्मीसाठीही 2 श्लोक आलेले आहेत. म्हणजे ही उपासना सपत्नीक होते आणि त्यामुळे लक्ष्मीही प्रसन्न होते. आणखीन एक गोष्ट सांगू, आपल्याला मिळालेलं घर, आपलं कुटुंब, आपले नातेवाईक, आपली मित्रमंडळी, आपले शेजारी हे आपल्या आयुष्यातील उत्तम पॅकेज आहे. ही भावना मनामध्ये जागृत होते आणि हे सगळं इतकं चांगलं मिळाल्याबद्दल मनामध्ये कृतज्ञता येते. थोडक्यात विष्णू सहस्रनामाच्या उपासनेमुळे पापांचा नाश होतो, पुण्यप्राप्ती होते, मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होतो.
या विष्णूने म्हणजेच विश्वात्मक देवाने, सर्वव्यापी सर्वज्ञ परमात्म्याने मी केलेल्या या छोट्याशा वाग्यज्ञाने संतुष्ट होऊन प्रतिकूल परिस्थितीत संकटात सगळ्यांचं रक्षण करावं अशी प्रार्थना करून माझ्या वाणीला विराम देते. Shilpa Vaidya Teacher या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यांचं कल्याण हो ही परमेश्वराजवळ परत एकदा प्रार्थना करून या ठिकाणी थांबते. धन्यवाद. नमस्कार.